छत्रपती संभाजीनगर शहरात बेकायदेशीररित्या घरगुती गॅस ऑटो रिक्षात भरण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. शहरातील लक्ष्मण चावडी जुना मोंढा येथे हा प्रकार घडला होता. सायबर सेलच्या विशेष पथकाने या ठिकाणी छापा टाकत आरोपीसह संपूर्ण साहित्य जप्त केले.
पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना विशेष पथकास गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की काही व्यक्ती मनपा शौचालयासमोर लक्ष्मण चावडी जुना मोंढा येथे लोखंडी पत्र्याचे टपरीमध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या घरगुती गॅस सिलेंडरमधून इलेक्ट्रिक मोटरच्या साहाय्याने पाईपची जोडणी करून ऑटोरिक्षामध्ये घरगुती वापराचे गॅस रिफिलिंग करून ग्राहकांना विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावरून पथकाने पंचासह अचानक छापा मारला असता हा सर्व प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी इसाक खान, साबेर खान, सलीम खान, आसिफ खान, हमीदुद्दीन करीमुद्दीन अन्सारी अशी या आरोपींची नावे असून त्यांनी संगनमत करून लोकवस्तीमध्ये विनापरवाना अवैधरित्या बेकायदेशीरपणे कोणतीही खबरदारी न घेता लोकांच्या जीवितास हानी होईल अशा पद्धतीने घरगुती वापराचे भारत कंपनीचे आणि HP कंपनीच्या गॅसचा साठा करून तो इलेक्ट्रिक मोटरच्या साहाय्याने पाईप आणि नोजलची जोडणी करून ऑटो रिक्षामध्ये गॅस भरताना मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध जीवनावश्यक वस्तू अधिनियम कलम 3 आणि 7 सह भारतीय न्याय संहिता कलम 288 3(5 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे.